अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं।
जय शिवराय मित्रांनो, Raj Shinde Eaditing चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण जे काय birthday background प्रोव्हाइड केले होते आणि त्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फाउंट प्रोव्हाइड केले होते, जे की जे काय एकदम खतरनाक लेवलचे फाउंट वगैरे मी तुम्हाला प्रोव्हाइड केले आहेत. ज्यानं कोणाही अजूनही व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन पहा मित्रांनो. आपण अशाच प्रकारचे बॅ मटेरियल वगैरे किंवा फाउंट आहे ते आपण प्रोव्हाइड करत असतो. फाउंटचे आपला जे काय आहे चार का पाचवा व्हिडिओ आहे आणि यामध्ये तुम्हाला एक फाउंट मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे, जे की calligraphy font आहे आणि तुम्ही याच्यामध्ये खूप सारे असे म्हणजे चांगल्या प्रकारे यूज करू शकता, कुठेही तुम्हाला यूज होईल असा फाउंट आहे मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. चांगला आहे, खूप भारी आहे मित्रांनो आणि ट्रेंडिंगला आहे आणि कोणाजवळ पण असं कमी जणाजवळ आहे, आपल्याजवळ आलेला आहे. तर मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर यामध्ये मी तुम्हाला सांगतो की कशा प्रकारे फाउंट आपल्याजवळ डाउनलोड करायचा. डाउनलोड करायचा तुम्हाला माहितीच आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. फक्त काय करा मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, कारण जो पासवर्ड व्हिडिओ जो आहे आणि जो त्यांची काय पा हे आहे फाउंट आहे, तर फाउंट तुम्हाला डाउनलोड होणार नाही, कारण पासवर्ड वगैरे मागेल. मागण्यासाठी काय करा, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओमध्ये पासवर्ड दिला आहे, पासवर्ड पहा आणि पासवर्ड टाकल्यानंतर तो फाउंट तुम्हाला भेटून जाईल. तर फाउंट कसा ओपन करायचा ते मी सांगतो मित्रांनो. तर फाईल ते तुम्हाला जी फाईल आता येऊन जाईल. जी फाईल आल्यानंतर तुम्हाला जे फाउंट तुम्ही जिथे कुठे तुम्हाला एक्सट्रॅक्ट करायचं ते ते एक्सट्रॅक्ट करा. जर एक्सट्रॅक्ट करता येत नसेल तर तुम्ही माझ्या अगोदरचा व्हिडिओ पाहू शकता. आता याच्यामध्ये सांगायला गेलो तर खूप सारा मोठा लांब होईल व्हिडिओ, तर काय करा तुम्ही याच्या अगोदरचा फाउंटचा जे काही व्हिडिओ आहे ते पाहू शकता. आता यामध्ये तुम्हाला फाउंट आता मी पिक्सल लॅबमध्ये ॲड वगैरे केलेला आहे, असा डायरेक्टली केलेला आहे. आणि जर तुम्हाला त्याच्यामध्ये पण करता येत नसेल तर त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सर्व काही सांगितलेलं आहे. आता आपल्याला त्या फाउंटमध्ये काय करायचं आहे मित्रांनो, तर फाउंट टाकायचं आहे. तर फाउंटमध्ये आपण नाव वगैरे टाकूया, तर काय कशा प्रकारे नाव टाकायचं ते, तर मी तुम्हाला एका अशा प्रकारे नाव टाकून देतो की आता मी मित्रांनो अशा प्रकारे नाव टाकायचं. आता हे इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ॲप आहे आणि इंडियन फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये तुम्ही जे काही Unicode A M S Indian font हे जे काय वा वापरू शकता. आणि इथं जाऊन तुम्ही काय करायचं, इथे एक क्लिक करायचं आणि ते कॉपी करायचं मित्रांनो. कॉपी केल्यानंतर आता इंडियन फॉन्ट कन्व्हर्टरच्या बाहेर यायचं आणि त्याच्यानंतर पिक्सल लॅब या ॲपमध्ये जायचं. आता हे मी अगोदर तयार केलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अशा प्रकारे पाहायला मिळते. आता हे जर पिक्सल लॅब तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलचा विषय सोडून द्या, आपल्या अगोदर एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की कसं डाउनलोड करायचं. तर याच्यामध्ये पहा, आता हे झालं. आता हे जे काय न्यू टेक्स्ट वगैरे आहे तर हे कट करूयात. आता हे टेक्स्ट कट केल्यानंतर काय करायचं, आता इथे पेस्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर पहा मित्रांनो, ओकेवर क्लिक करायचं. आता एक वेळेस डबल करूयात, कारण ते डायरेक्टली कॅन्सल झालं वाटते. ओकेवर क्लिक करायचं, त्याच्यानंतर मोठं करून घ्यायचं. मोठं करून घेतल्यानंतर एवर क्लिक करायचं, जे काय एचं ऑप्शन असेल त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. त्याच्यावर नंतर मित्रांनो काय करायचं, फॉन्टमध्ये जायचं. फॉन्टमध्ये गेल्यानंतर आता मी जे काय फॉन्ट आहेत ते मी इथे अप्लाय केलं आहे. तर हे फॉन्ट खालचा आहे तीन नंबरचा, तर जो इथे यदुराज एम एस मंथन काहीतरी आहे. नंतर याच्यामध्ये क्लिक करायचं मित्रांनो. अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर याच्यावर ओके करायचं. ओकेवर क्लिक केल्यानंतर इथं पुढून दोन तीन स्पेस करायचं, स्पेस द्यायचे आणि इकडून मागून दोन तीन स्पेस द्यायचे. ओके, तर आणि त्याच्यानंतर काय करायचं, तर जे तुम्हाला जेवढा फॉन्ट मोठा पाहिजे तेवढा फॉन्ट, म्हणजे जेवढं टेक्स्ट मोठा पाहिजे तेवढं टेक्स्ट तुम्ही मोठं करू शकता. आणि त्याच्यानंतर मित्रांनो हा जो टेक्स्ट आहे आता एकदम खतरनाक लेवलचा तुम्हाला जे काही कॅलिग्राफीसारखा दिसतोय. आणि तुम्ही बड्डेच्या जे काय बड्डे बॉय असेल त्याचं नाव वगैरे टाकू शकता, त्याचं जे काय असेल ते टाकू शकता, काही विषय नाही आहे. आता तुम्हाला कलर वगैरे करायचा असेल तर अशा प्रकारे कलर करू शकता, किंवा त्याच्यामध्ये स्टेक्चर लावायचं म्हणलं स्टेक्चर पण लावू शकता. आता मी स्टेक्चर काही यूज करणार नाही. तुम्हाला जर स्टेक्चर बॅकग्राऊंड वगैरे पाहिजे असेल तर आपला याच्या अगोदरचा व्हिडिओ आहे तो पहा मित्रांनो. आणि जे काय स्ट्रोक वगैरे लावू शकता अशा प्रकारे. त्याच्यानंतर जो काय शॅडो वगैरे आहे ते पण लावू शकता, त्याच्यामध्ये पण तुम्ही जास्त कमी जास्त करून चांगल्या प्रकारे यूज करू शकता. आता स्ट्रोकमध्ये थोडंफार कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं पाहिजे तुम्ही तसं करा मित्रांनो, तो काही विषय नाही आहे. हा आणि calligraphy font आहे, वरचा पण तुम्हाला calligraphy font पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. आणि अजूनही फॉन्ट तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की कमेंट करा मित्रांनो. आपल्या जो खूप सारे आहेत तुम्हाला मी प्रोव्हाइड करेल. फक्त काय करा, व्हिडिओला लाईक करत चला आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा मित्रांनो. आता भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला धन्यवाद मित्रांनो. आता काय करा मित्रांनो, पहिले जा आणि लाईक वगैरे करा मित्रांनो. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये, धन्यवाद.